लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई.
प्रांतसाहेब, आपल्याकडे भुसावळ तालुक्यातील नव्हे नव्हे तर बोदवड, मुक्ताईनगर या तीन तालुक्यातील जे प्रकरण प्रलंबित आहे ते येत्या चार ते पाच दिवसात आपण निकाली काढावेत.
जर का त्यांनी आम्हाला योग्य न्याय न दिल्यास आम्ही ते आंदोलन तीव्र करू.
पण तीन तारखेला आपण अ, उपोषणाला बसणार आहोत हे निश्चित.
आम्ही न्यायदंडाधिकारी यांना सांगू इच्छितो की आपण सरकारमधले आणि आमच्यामधले फक्त दुवा आहात, आपण मालक नाही आहात. आमचा न्याय हा आम्ही हक्काने मागून घेऊ.
आदिवासी टोपरे कोळी जमातीचा.
ते, आ, आजच्या बैठकीला प- बरेच मंडळी म्हणण्यापेक्षा प- बहुतेक तालुक्यातली मंडळी आलेली होती. प्रत्येकाचं एक अ, संघट अ, संघटित अ, अ, पद्धतीने एक ठाम निश्चय झाला की मागच्या ह्या ज्या अठरा तारखेला जे निवेदन झालं, आपलं निवेदन देण्यात आलं प्रांत साहेबांना व जिल्हाधिकारी साहेबांना, तर ते आपल्या तीन तारखेला जे आहे आपण धरणे आंदोलनाला शंभर टक्के बसणार आहोत. आपल्या ज्या मूळ मागण्या आहेत, प्र- प्रमुख मागण्या आहेत, त्या मागण्या त्यांच्यापर्यंत आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. तर त्या अ, मागण्यांचं प्रॉपरमध्ये जर त्यांनी निरसन केलं तर आपण उपोषण बसायचं की नाही बसायचं, स्थगित करायचं की नाही करायचं हे निश्चितपणे ठरवू. पण तीन तारखेला आपण अ, उपोषणाला बसणार आहोत हे निश्चित.
भुसावळ तालुका आदिवासी टोकरकोळी जमात मार्फत आम्ही तीन चार पाच असं धरणं आंदोलन करणार आहे. या आशयाचे निवेदन आम्ही अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी प्रांत साहेबांना दिलेलं आहे. तरी आमच्या मागण्यावर त्यांनी सकारात्मक चर्चा केली तर आम्ही ते उपोषण तहकूब करू आणि जर का त्यांनी सकारात्मक चर्चा नाही केली तर आम्ही तीन चार पाच साखळी करून जर का त्यांनी आम्हाला योग्य न्याय न दिल्यास आम्ही ते आंदोलन तीव्र करू.
येत्या तीन नोव्हेंबरला भुसावळ तालुक्यात आदिवासी कोळी जमातीच्या वतीने जे आंदोलन पुकारलं आहे आजपर्यंत प्रांत साहेबांना आम्ही वेळोवेळी विनंती केली की साहेब, संविधानिक मार्गाने आमचे जे प्रकरण आहे ते काढत चला, पण आम्हाला आजपर्यंत जे भेटलं आहे ते फक्त आश्वासन, आणि यापुढे आता आम्ही आश्वासनाच्या भरोश्यावर न बसता संविधानिक मार्गाने आज जी बैठक झालेली आहे, आमचे अभ्यासक, आमचे आंदोलनकर्ते व सर्व जमात बांधव या ठिकाणी उपस्थित राहून आमची आज जी बैठक संपन्न झाली, हिच्यातून निष्कर्ष असा निघतोय की आम प्रांत साहेब आपल्याकडे भुसावळ तालुक्यातील नव्हे नव्हे तर बोदवड, मुक्ताईनगर या तीन तालुक्यातील जे प्रकरण प्रलंबित आहे ते येत्या चार ते पाच दिवसात आपण निकाली काढावे. जे योग्य प्रकारे योग्य कागद कागदपत्र जोडून टाकलेले आहेत ते प्रकरण आपण निकाली काढावे. ज्यां ज्यांना खरोखर काही डॉक्युमेंट कमी असतील त्या क्युरी आम्हाला संविधानिक मार्गाने आपण सांगाव्यात, त्याही आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मात्र जे प्रकरण संपूर्णपणे कागदपत्र जोडलेले आहेत ते लवकरात लवकर काढावे, अन्यथा तीन तारखेला जे आंदोलन आम्ही बस बसणार आहोत ते धरणे आंदोलन म्हणून बसणार आहोत. आणि जर का त्या आंदोलनामध्ये आम्हाला योग्य तो निर्णय आपल्याकडून मिळाला नाही, योग्य प्रसि प्रतिसाद नाही मिळाला तर मात्र धरणे आंदोलनाचं रूपांतर नक्कीच तीव्र स्वरूपाने उपोषणामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय वाल्मिकी, जय आदिवासी.
आपण ह्या जे दहा पंधरा दिवस अगोदर माननीय प्रांत साहेब जे न्यायदंडाधिकारी आहे त्यांना आपण जो संविधानिक मार्गे हा जो आमचा जो मूलभूत प्रश्न आहे जातीचा सर्टिफिकेटचा, तो मुद्दा आम्ही त्यांच्या अंतर्गत जे काही प्रकरण आहे, बरेचशी प्रकरणं तालुक्यावाईज आमचे प्रलंबित होते. आम्ही त्यांना न्याय मागण्यासाठी त्यांना विनंती केली होती, परंतु आता ती विनंती मला वाटतं त्यांच्याकडनं सकारात्मक तसा प्रतिसाद भेटलेला नाहीये. आम्ही न्यायदंडाधिकारी यांना सांगू इच्छितो की आपण सरकारमधलं आणि आमच्यामधले फक्त दुवा आहात, आपण मालक नाही आहात. आमचा न्याय हा आम्ही हक्काने मागून घेऊ आणि येणाऱ्या तीन तारखेला आम्ही आपल्या दालनासमोर उपोषणाला बसणार आहे आणि आम्ही तशी परवानगी मान्य जिल्हाधिकारी साहेब जे न्यायदंडाधिकारी त्यांना सुद्धा मागितलेली आहे. आम्ही विनंती मागत नसून आपण आम्हाला भीक देत नाही, तर आम्ही आमचा हक्क मागत आहे, हे आपण लक्षात घेणं अगोदर गृहीत घेणं गरजेचं आहे.
लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई.
सबसे ऊंचा था वो है और रहेगा, भारत की शान था वो, सदा अमर रहेगा। फौलादी जिगरा मजबूत था वो, इस धरती माँ का सपूत था वो, किसानों का अपना सरदार था वो, हुकूमत पर तेज असरदार था वो।
लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई.
सबसे ऊंचा था वो, है और रहेगा, भारत की शान था वो, सदा अमर रहेगा। फौलादी जिगरा मजबूत था वो, इस धरती माँ का सपूत था वो, किसानों का अपना सरदार था वो, हुकूमत पर तेज असरदार था वो।
लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई.
फौलादी जिगरा मजबूत था वो, इस धरती माँ का सपूत था वो, किसानों का अपना सरदार था वो, हुकूमत पर तेज असरदार था वो। देश को जोड़ा शिल्पकार था वो, सोमनाथ का जीर्णोद्धार था वो, ऋण आज उसका चुका रहे हैं हम, उसे अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा उठा रहे हैं हम।
लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई, देई भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई, देई भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई, देई भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई, देई भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई, देई भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई.
मन के जीते जीत हैं, मन के हारे हार.
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार.
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना.
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.